आज आपण बनवतोय साबुदाणा. साबुदाणा म्हटलं की उपवासाची आठवण येते, पण असं काही नाही, जर आपली इच्छा झाली तेव्हा बनवा. तर नमस्कार, Manjusha's kitchen तुमचे स्वागत. तर हा दाणेदार स्वादिष्ट असा साबुदाणा मस्त त्याच्यावरती वरतून कोथिंबीर घ्यायची आणि निंबू पिळायचा, त्याचा स्वाद असा डबल होतो. तर हा दाणेदार आणि स्वादिष्ट असा साबुदाणा आपण कसा बनवला आहे ते लगेच बघू Manjusha's kitchen. तर let's go. तर आज आपण साबुदाणा बनवतो आहे उपवासासाठी. तर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत आणि त्यांना छान सोलून घेतले आणि बारीक असे कापून घेतलेले आहे आणि स्वच्छ असे दोन पाण्याने आपण त्यांना धुवून घेऊ. तर हा आहे साबुदाणा. हा साबुदाणा दोन वाटी आहे. तर मी याला आधी धुवून घेतलं, नंतर त्याच्यात थोडंसं पाणी राहू दिलं भिजेल असं. आणि जर आपल्याला सकाळी करायचा असला तर रात्रभर याला मी भिजत ठेवलेला होता, तो छान असा भिजलेला आहे. तरी आपण पाच ते सहा तास सुद्धा याला भिजत ठेवू शकता आणि बनवू शकता. तर इथे मी दीड वाटी घेतलेला आहे शेंगदाण्याचं कूट. म्हणजे मी आधी शेंगदाणे दीड वाटी घेतले, नंतर त्यांना भाजून त्यांची साल काढून मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता हा साबुदाणासुद्धा छान असा भिजलेला आहे. तर आपण याच्यामध्ये हे जे कूट आहे, ज्या शेंगदाण्याचं कूट बनवलेलं आहे आपण, ते टाकून देऊ. आणि आपण हे मी आधीच करून ठेवलेलं होतं हे, कारण लगेच असं उपयोगात येते आपल्याला, लगेच आपला खूप वेळ वाचतो, म्हणून मी तयारच ठेवते शेंगदाण्याचं कूट डब्यामध्ये, छान राहते एक महिनाभर. तुम्ही सुद्धा बनवून ठेवा. तर आता इथे आपण लाल मिरची पावडरचा बनवत आहे, म्हणजे लाल साबुदाणा बनवत आहे. तर इथे मी दोन चमचे पोहे खाण्याचे जे चमचे असते ना, त्या चमच्याने दोन चमचे लाल तिखट म्हणजे मिरची पावडर टाकलेला आहे. तरी तुम्ही जर मिरच्यांचा बनवत असाल तर तो सुद्धा बनवू शकता, पण छान लागतो लाल साबुदाणा सुद्धा. तर इथे मी आता चवीनुसार मीठ टाकते. आपण हे मीठ वेगळंच ठेवतो. तर असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने लगेच असा हा साबुदाणा बनतो. तर आता मी इथे सर्व असं ते साहित्य मिक्स करून घेतलं आणि इथे छान कढई ठेवलेली आहे गॅसवरती तापण्यासाठी. तर आता इथे मी तीन पळ्या तेल टाकून घेत आहे. जर तुम्हाला चालत असेल उपवासाला तर तुम्ही इथे जिरंसुद्धा टाकू शकता, पण मी नाही टाकलेलं आहे. तरी आता मी इथे जे बारीक असे बटाटे कापलेले आहे मी ते टाकून देते, लगेच असे होऊन जातात ते. तर आता हे बटाटे आपल्याला छान असे तेलामध्ये होऊ द्यायचे आहे. लगेच असे होतात, जास्त वेळ लागत नाही, कारण आपण खूप असे बारीक असे काप केलेले आहेत त्यांचे. तर आता यांना वाफवू देऊ, थोडा वेळ झाकण ठेवून देऊ आणि थोड्या वेळाने अधूनमधून हलवू, म्हणजे ते बटाटे छान असे छान असे शिजतात. हे बघा छान असे त्यांना मिक्स करून घ्यायचं. तर इथे छान असे बटाटे शिजलेले आहेत, म्हणजे छान असे झालेले आहेत, ते तेलामध्येच होऊन जातात. तर आता हे बटाटे तर छान असे झालेले आहेत. तर आता हा साबुदाणा आहे, आपण जे साहित्य असं सगळं मिक्स केलेलं आहे ते टाकून द्यायचं आहे आपल्याला कढईमध्ये. शक्यतो जाड बुडाचीच कढई घ्या, म्हणजे खाली लागत नाही. तर अधून मधून आता आपल्याला याला हलवत राहायचं आहे. तर ह्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं. आता सर्व साबुदाणा आपण याच्यात टाकून देऊ आणि मिक्स करून घेऊ. जर सकाळी उपवास असला तर आपण रात्री साबुदाणा भिजत ठेवून द्यायचा, म्हणजे सकाळी लगेच असा साबुदाणा बनला जातो. आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा बनवून ठेवायचं डब्यामध्ये, म्हणजे अगदी आपल्याला जर झटपट काही घाई असली तेव्हा अगदी दहा मिनिटात साबुदाणा हा तयार होतो. लगेच असे कमी वेळात तयार होतं जर आपल्या शेंगदाण्याचं कूट रेडी असलं तर. तर आता हा ह्या छान मिक्स झालेला आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि अधून मधून आता आपल्याला याला छान मिक्स करत राहायचं आहे. तर हे बघा दोन मिनिटांनी झाकण उघडून बघूया. तर त्याला असं मिक्स करून द्यायचं. शक्यतो जाडबुडाचीच कढई घ्या, म्हणजे खाली लागत नाही, खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. तर असं अधून मधून हलवत राहायचं. अगदी पाच ते सात मिनिटात छान असा होऊन जातो तो. तर परत मी एकदा असं झाकण ठेवून देते आणि नंतर छान असा वाफवल्यानंतर लगेच त्याला बघून घ्यायचं. आणि हे बघा किती छान असा आपला दार हा साबुदाणा आपला तयार झालेला आहे. उपवासाच्या दिवशी तुम्ही सुद्धा बनवा किंवा इतर दिवशी सुद्धा आपली इच्छा झाली की लगेच बनवा. तर प्लीज अजून तुम्ही Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा छान छान नवनवीन रेसिपीज. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.
बाय.